नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 जानेवारीला म्हणजेच रविवारी उद्या या दिवशी आलेले आहेत भोगी आणि 15 जानेवारी 2024 या दिवशी आलेले आहेत मकर संक्रांत. तर संक्रांत हा सण एकूण 3 दिवस चालत असतो. पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. एकूण 3 दिवस चालणारा हा नवीन वर्षातील पहिलाच सण आहे. तर या सणाच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या असतात. भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणारा असाही होतो. सोबतच बघा, आपण बऱ्याच वेळा असं म्हणत असतो की मी कुठल्या जन्मातले भोग भोगत आहे, म्हणजे कोणतं पाप मी केलं होतं की ते पाप मी आत्ता या जन्मात फेडत आहे, असं सुद्धा आपण बऱ्याच वेळा म्हणत असतो. यामुळे बघा, आपल्याला या भोगीच्या दिवशी आपले वाईट भोग, दुःख, अडचणी नष्ट करायचे आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रगती करायची आहे. यामुळे आपल्या दिवशी काही उपाय आणि सेवा आपल्याला करायच्या असतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अशी एक वस्तू ही घरी घेऊन यायची आहे. यामुळे आपले सर्व वाईट भोग, दुःख, अडचणी नष्ट होतील. सोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या रविवार आहे, तर उद्याच्या दिवशी भोगी आलेली आहेत. यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना जेव्हा आपण आंघोळ करायला जाणार आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे किंवा काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. हे स्नान झाल्यानंतर ना एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत, लाल चंदन टाकायचे आहेत, लाल फुलं टाकायचे आहेत आणि आवर्जून सूर्याला अर्घ द्यायला आपल्याला विसरायचं नाही, कारण मकर संक्रांत ही सूर्यदेवासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यामुळे आपल्याला आवर्जून सूर्याला उद्या आणि परवा म्हणजे 14 जानेवारी आणि 15 जानेवारी या 2 दिवशी कंटिन्यू आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सोबतच उद्या भोगी आहे, आपल्या घरामध्ये बाजरीची भाकरी बनवा किंवा चपाती बनवा, त्यावरती आवर्जून पांढरे तीळ किंवा काळे तीळ तुम्हाला लावायचे आहेत आणि ही भाकरी आणि चपाती आपल्याला बनवायची आहे. सोबतच आपल्या घरामध्ये मिक्स भाजीसुद्धा बनवायची आहे. यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्या ज्या तुम्हाला मिळतील त्या सगळ्या भाज्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या भाजीची एकत्र मिक्स भाजी बनवून त्यामध्ये तुम्हाला तीळ घालून ही भाजी बनवायची आहे. सोबतच तुम्हाला उद्याच्या दिवशी एक नैवेद्य बनवायचा आहे. तीळ लावून भाकर बनवायची किंवा चपाती आणि त्यावरती थोडीशी भोगीची भाजी ठेवून तुम्हाला गाईला नैवेद्य हा आवर्जून द्यायचा आहे, कारण या दिवशी गाईची पूजा करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
यासोबतच तुम्हाला एक वस्तूसुद्धा घरी खरेदी करून आणायची आहे. या दिवशी जर तुम्ही या वस्तूंची खरेदी केली तर बघा तुमच्या घरातील सर्व वाईट नकारात्मकता, तुमचे वाईट भोग, दुःख, काही अडचणी असतील तर त्या तुमच्या दूर होतील. तुमच्या घराची प्रगती होत नसेल तर घराची प्रगती व्हायला सुरुवात होईल. मुलांची प्रगती कुठेतरी खुंटली आहे तर ती सुद्धा मुलांची प्रगती चालू होईल. पतीची आपली प्रगती होईल, आपल्याला अखंड सौभाग्यसुद्धा प्राप्त होईल. अशी ही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये धनवृद्धीसाठी आणि सौभाग्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये धावते जे 7 घोडे असतात तर त्या घोड्यांचा फोटो आपल्याला घरी खरेदी करून आणायचा आहे. हा फोटो आपल्या घरामध्ये असल्यामुळे बघा आपल्या घराची प्रगती होत असते. सोबतच बघा हे जे घोडे आहेत हे एक शक्तीचं प्रतीक आहे आणि आपण जे काम करतो, एखादं काम आपण करायला जात असेल तर त्या कामामध्ये आपल्याला गती येते आणि आपलं कामसुद्धा पूर्ण होत असतं. घरातली नकारात्मकता ही सुद्धा नष्ट होत असते. यामुळे 7 धावणारे जे घोड्याची प्रतिमा असते, जो फोटो असतो तर तो आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि हा फोटो जर आपण या भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये खरेदी करून आणला तर ते अतिशय शुभ मानलं जातं. कारण हे 7 धावणारे जे घोडे असतात ना ते घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घराची प्रगती ही खूप जास्त पटीने होत असते. सोबतच हा फोटो घरामध्ये लावल्यामुळे बघा घरातले जे व्यक्ती असतात, जे माणसं घरामध्ये राहत असतात त्यांच्यामध्ये एक धैर्य, सोबतच एक समजूतदारपणा म्हणजे समजूतदारपणा, संयम, बुद्धिमत्ता, अध्यात्म, प्रेम, आनंद आणि ज्ञान, पवित्रता इत्यादी गुणांचा संचार त्या घरामध्ये होत असतो, त्या घरातल्या व्यक्तींवरती होत असतो आणि त्याद्वारे व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रात यश मिळत असतं. आता हे आणल्यानंतर न लावायचं कुठं, तर बघा हे तुम्ही चित्र आणल्यानंतर न सर्वप्रथम जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजामधून प्रवेश करता, प्रवेश केल्यानंतर समोरच तुम्हाला हे चित्र तुमच्या समोर दिसलं पाहिजे. म्हणजे मुख्य दरवाजामधून प्रवेश केला की समोर आपल्याला हे धावते घोडे जे आहेत तर ते दिसले पाहिजे. तर हे लावताना घोडे आपल्या घरामध्ये पळत आहे तर अशा दिशेने लावायचे आहेत, उलट्या दिशेने लावायचे नाही. बऱ्याच वेळा तुम्ही आणल्यानंतर न उलट्या दिशेने लावशाल तुम्ही, तर समोर एक तर लावा, मग ते तुमच्या घरामध्ये प्रवेश करत आहे अशा दिशेने तुम्हाला या घोड्याची प्रतिमा लावायची आहे. सोबतच वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की आपण या 7 घोड्यांची जी पेंटिंग आहेत, हा फोटो जो आहे हा जर आपण दक्षिण दिशेला लावला तर काय होतं, घरातील यश आणि यशाचा कारक जे आहे तर ते बनत असतं. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. यामुळे जर तुमच्या घरात एखादी कामं रखडली असेल, कामं पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा फोटो आणून घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही लावू शकतात. सोबतच हा फोटो जर तुम्ही उत्तर दिशेला जर लावला तर पैशांची अडचण आपल्या घरामध्ये येत नाही, घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहते. यासाठी बघा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी असतील तर हा फोटो तुम्ही घराच्या उत्तर दिशेला लावायचा आहे.
सोबतच बघा, आता तुम्ही हे चित्र जर घरी आणलं म्हणजे पेंटिंग जर तुम्ही घरी आणली तर ही तुम्ही कोणत्याही रूममध्ये लावू शकत नाही. ही पेंटिंग फक्त तुम्हाला तुमच्या लिव्हिंग रूममध्ये म्हणजे तुमच्या हॉलमध्ये तुम्हाला लावायची आहे. बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये तुम्ही हा फोटो लावू शकत नाही. आता पहा, जेव्हा तुम्ही ही पेंटिंग खरेदी करायला जाणार आहे ना, त्यावेळी तुम्हाला ही पेंटिंग चांगली बघून घ्यायची आहे, मग खरेदी करायची आहे. त्यात तुम्हाला पहिली चूक करायची नाही. म्हणजे बघा, हे 7 घोडे जर सूर्यास्त होण्याचा मागं एक असं चित्र असतं आणि त्यासमोर हे 7 घोडे असतात, तर तुम्हाला हीच पेंटिंग घ्यायची आहे. इतर कुठला रथ आहे, मग रथाच्या समोर ते 7 घोडे आहेत, तर तुम्हाला अशी पेंटिंग ही खरेदी करायची नाही. तुम्हाला अगदी मी आता स्क्रीनवरती दाखवले आहे तीच तुम्हाला पेंटिंग जी आहे तर ती खरेदी करायची आहे. आणि हा घोड्यांचा रंग जो आहे तर तो पांढरा रंग असावा, कारण पांढरा हा रंग शांततेचा प्रतीक आहे, तो यश आणि आपली वाढीस प्रोत्साहित देत असतो. त्यामुळे या 7 घोड्यांचा कलर हा पांढरा असायला हवा आणि मागे असा सूर्यास्त होणार आहे असं असून आपल्याला अशी पेंटिंग घ्यायची आहे. आता ज्यांना ही पेंटिंग घेणं शक्य नाही किंवा तुम्हाला अशी पेंटिंग भेटली नाही तर अशा लोकांनी काही वस्तू मी सांगत आहे ते या दिवशी खरेदी करून आणायला खूप महत्त्व दिलं जातं. ती म्हणजे तुळस, तांब्याचं भांडं, काळे किंवा पांढरे तीळ, झाडू यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्या घरामध्ये खरेदी करून आणणं या दिवशी खूप महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या आयुष्यातील साडेसाती आणि भोग हे सुद्धा संपत असतात. तर पहा, तुम्हाला घरी या वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून उद्या खरेदी करून आणायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.